नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, सरळ सेवा भरतीची वाट बरेच विद्यार्थी या ठिकाणी पाहत होते आणि आता एक Navin jahirat प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्या जाहिरातीमधील शैक्षणिक पात्रता, त्यानंतर अर्ज कसा करायचा, पदे कोणकोणती आहेत आणि कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभागामधील ह्या जागा आहेत आणि सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे यांचे कार्यालय यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आपल्याला दिसते. म्हणजे लेखा व कोषागारची पदे आहेत आणि वित्त विभागाअंतर्गत ती येतात. त्यामुळेच या पदांची जाहिरात बऱ्याच दिवसांपासून विद्यार्थी त्याची वाट पाहत होते आणि शेवटी आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यापूर्वीच म्हणजे दोन ते तीन महिन्याआधीच आपल्याला याची पूर्वकल्पना होती की लेखा व कोषागार विभागाची जाहिरात येणार आहे आणि त्यामुळे आता ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, संपूर्णरित्या महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे या प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे कोषागार कार्यालय म्हणजे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर कार्यालयातील कनिष्ठ लेखपाल नावाचं पद आहे. गट क मधील हे पद आहे. याची जर वेतन श्रेणी पाहिली तर एस टेन लेवलचा याला पेमेंट आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे ही वेतन श्रेणी या ठिकाणी या पदासाठी आहे. नंतर पहा, या संवर्गातील रिक्त पदानुसार नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे. आता कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत तर अनुसूचित जातीच्या नऊ आहेत, अनुसूचित जमातीच्या पाच आहेत, विमुक्त जाती अ, ब आणि क अनुक्रमे तीन, एक, दोन आणि भ ज डच्या दोन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गाच्या दोन जागा, इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसीच्या तेरा जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे एस सी बी सी कॅटेगरीच्या आठ आहेत, आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एसच्या नऊ आहेत, अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरीच्या एकवीस जागा आहेत. अशा एकूण टोटल पंच्याहत्तर जागा आपल्याला रिक्त आहेत, त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि तीन पदे जी आहेत ती या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेली आहे. नंतर पहा, खाली काही माहिती दिलेली आहे ती आपल्याला जाणून घेण्याची आवश्यकता नाही. आपण फक्त ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या यामध्ये पाहू. तर सर्वात प्रथम सदर जाहिरात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अधिनियम दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस. आता जे काही candidate S C B C कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी ही सूचना महत्त्वाची आहे की न्यायिक प्रकरणातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून येतील. जे काही S C B C category तयार करण्यात आली आणि त्यामधील या ठिकाणी जागासुद्धा त्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळेच त्या कॅटेगरीमधील उमेदवार त्या प्रवर्गातून अर्ज करतील, पण त्यांची जी निवड आहे किंवा अंतिम नियुक्ती जी आहे ती न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहणार आहे. म्हणजे न्यायालय काय निर्णय देणार आहे त्यावरच नियुक्ती जी आहे ती डिपेंड राहणार आहे. नंतर पहा, महत्त्वाच्या डेट्स आहेत, इम्पॉर्टंट डेट. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे तो म्हणजे एकतीस बारा दोन हजार चोवीस, एकतीस डिसेंबरपासून फॉर्म सुरू होत आहे. सतरा वाजल्यापासून म्हणजे पाच वाजल्यापासून ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री अकरा पंचावन्न अकरा एकोणसाठ म्हणजे बाराच पकडा तुम्ही, बारापर्यंत या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. एकतीस तारखेला साईट सुरू होणार आहे अर्ज करण्याची, जी लिंक आहे ती ओपन होणार आहे आणि तीस जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. एकतीस डिसेंबर ते तीस जानेवारी हा अर्ज करण्याचा कालावधी आहे. नंतर पहा, शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो सुद्धा तीस तारीख आहे. जे फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे तीस, तीस तुमची पेमेंट करण्याची सुद्धा लास्ट डेट आहे. नंतर प्रवेशपत्र प्रिंट काढून घेणे म्हणजेच ज्या वेळेस प्रवेशपत्र उपलब्ध होईल त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा संकेतस्थळावर ज्या सूचना आहेत त्यामध्ये मेन्शन राहील. ज्या काही पुढील अपडेट्स आहेत, तुमचं प्रवेशपत्र असो, हॉल तिकीट असो, एक्झाम असो, एक्झाम रिलेटेड काही माहिती असो, ह्या सर्व बाबी वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वेबसाईट कोणती आहे तर ही या ठिकाणची वेबसाईट आहे H T T P S त्यानंतर Mahakosh Maharashtra dot G O V dot in. या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता, थोडा आपण झूम याला करू किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे त्यावर सुद्धा ही लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल आणि जी काही डिटेलमध्ये जाहिरात आहे ती सुद्धा तुम्हाला टेलिग्रामवर भेटून जाईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता पहा, सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आहे शैक्षणिक पात्रता. इथे पद आहे कनिष्ठ लेखपाल, त्यासाठीची शैक्षणिक पात्रता आहे की संविधानिक विद्यापीठाची कोणतीही शाखेतील पदवी, बी ए असो, बी कॉम असो, बी एस सी असो, बी सी ए असो, इंजिनिअरिंग असो किंवा वाय सी एमची पदवी असो, संविधानिक विद्यापीठातील कोणतीही पदवी या ठिकाणी चालणार आहे. ॲनी ग्रॅज्युएट यासाठी पात्र आहात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक अर्हता काय आहे, टेक्निकल क्वालिफिकेशन काय आहे, तर मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र, एक जे आहे ते तुम्हाला सर्टिफिकेट आवश्यक आहे आणि दुसरं किंवा हा शब्द महत्त्वाचा आहे, एक तर मराठीत थर्टी टायपिंग चालणार आहे किंवा इंग्रजीत फोर्टी टायपिंग जरी असली तरी या ठिकाणी आपल्याला या जाहिरातीवरून असं दिसते. म्हणजे इंग्रजी असेल तर थर्टी, इंग्रजी असेल तर फोर्टी आणि मराठी जर असेल तर थर्टी अशी टायपिंग असणं आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. नंतर पहा, पुढील बाबी आहे परीक्षा शुल्क. जर अर्ज भरायचा आहे तर या ठिकाणी परीक्षा शुल्क ओपन कॅटेगरीमधून तुम्ही टाकत असाल तर एक हजार रुपये फी आहे आणि जर तुम्ही मागास प्रवर्गातून येत असाल, कोणतीही कॅटेगरी असो तुमची, त्यासाठी नऊशे रुपये फी या ठिकाणी आहे. पण माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क नाही, त्यांना एक्स सर्व्हिसमॅन जे काही आहेत त्यांना फी भरण्याची आवश्यकता नाही. आता महत्त्वाचं आहे की वय किती आहे, तर एकोणावीस वर्षापेक्षा कमी नसावे, किमान एकोणावीस तुमचं वय असणं आवश्यक आहे अर्ज करायसाठी. आणि खुल्या वर्गातील व्यक्तीसाठी अडतीस वर्ष व मागासवर्गीय व्यक्तींसाठी त्रेचाळीस वर्ष म्हणजे पाच वर्ष एक्सटेंड करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी जर तुम्ही ओपनमधून भरत असाल तर जास्तीत जास्त तुमचं अडतीस वय असणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून अप्लाय करत असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जे काही दिव्यांग व अनाथ व्यक्ती आहेत त्यांना आणखी दोन वर्ष एक्सटेंड करण्यात आलेले आहे, ते पंचेचाळीस वयापर्यंतची शिथिलता या ठिकाणी त्यांना देण्यात आली. नंतर पहा मित्रांनो, प्रस्तुत जाहिरात ही परीक्षा संदर्भातील संक्षिप्त जाहिरात असून अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप, परीक्षा शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया याबाबतचा सविस्तर तपशील सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी ही जी वेबसाईट आहे सर्वसाधारण सूचना उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्याचे कृपया अवलोकन करावे. भरती प्रक्रिया संदर्भात सर्व कार्यक्रम, कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांशी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावर संख्येत बदल करणे याबाबतचे सर्व अधिकार सहसंचालक लेखा व कोषागार विभाग पुणे यांना आहे. इथे पहा, उमेदवारांनी स्वतः त्याची दक्षता घ्यावी. म्हणजेच सरळ सरळ यांचं म्हणणं हे आहे की तुमच्याशी पत्रव्यवहार केला जाणार नाही. या ठिकाणी वेबसाईटला व्हिजिट करणे हे तुमचं काम आहे. ज्या काही पुढील अपडेट आहे, मग ती एक्झामची असो, हॉल तिकीटची असो, त्यानंतर जी काही शैक्षणिक पात्रता आहे, निवडीची प्रोसेस आहे, एक्झामचा जो शेड्यूल आहे किंवा ज्या काही सर्व बाबी आहेत त्या तुम्हाला या संकेतस्थळावर पाहायला मिळतील. म्हणून हे संकेतस्थळ पहा, Mahakosh dot Maharashtra G O V dot in he website आहे आणि या वेबसाईटवरच पुढील बाबी कळतीलच. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. या संदर्भात आणखी तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि या पदासाठी तुम्ही अप्लाय करत आहात का तर कमेंट सेक्शनमध्ये तेही कळवा. ही जी संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून देणार आहोत. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि या संदर्भात ज्या काही पुढील अपडेट येतील त्याही तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरच मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जाहिरातीसोबत. नमस्कार.